मित्रांनो, झी मराठीवरील kamali ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेत येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना नेहमीच आवडत असतात. यामध्येच आता kamali मालिकेच्या एका अभिनेत्रीवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, kamali या मालिकेत kamali ही मुंबईला आलेली दिसतेय. यामध्येच kamali सोबत सतत मालिकेत काही ना काही कारस्थान झालेले दिसतायत. यामध्येच आता अनिका या पात्रावरती मालिकेचे प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. अनिका हे पात्र अभिनेत्री केतकी कुलकर्णी हिने साकारलेलं आहे. अनिकाला मालिकेतून ताबडतोब काढून टाका. हिची ऍक्टिंग आणि ही करत असलेले कारस्थान आम्हाला बिलकुल आवडत नाही. चांगली मालिकेत प्रेम कहाणी दाखवायची ते सोडून इतर मालिकेंसारखं काय कारस्थान सुरू केलंय आणि यांचं कारस्थान हे अतिशय खालच्या दर्जाचं आहे, म्हणून झी मराठीच्या या मालिका चालत नाही. अनिका या पात्राला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, आम्हाला तिची ऍक्टिंग बिलकुल आवडत नाही, अशा कमेंट्स करत सध्या प्रेक्षक kamali या मालिकेवरती भडकलेले. तर मित्रांनो, तुम्ही kamali मालिका पाहता का? तसेच तुम्हाला मालिकेत येणारे ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला आवडतात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.